कोठणे सारावया,
हो हो
कोठणे.
पाया पाठी सर. हो हो, नको रे देवा, ह्यो माणसाचो जलम नको. हे ढोरांनी माझो तसो जीव खालो आणि घरात एक ती माणसुळी म्हस बाळगले ती माका तशी पिडता. काय सांगतले माझ्या पाठून वन्यस जन्मा दिलय थंयसून वन्यस भोगते. आता अर्धी काठिया मसनवटीत गेली तरी वन्यस काय माझी पाठ सोडणार नाही. काय सांगतले त्या वक्ताचे दिस आठवले काय? तेव्हाच्यान सांगतोय भळा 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 रडा घेता. त्या वक्ताची आठवण एकदा जाता. खरात सांगता येईल काय बोलाता येता. आवशी बापाशी माका न्हानाचो मोठो केल्यान घडयल्यान. एक दीस बापूस माका काय सांगाक लागलो, झिला रे आता म्हणालो जमाचा नाही, आवज म्हणालो थकला, म्हातारी झाली हा, म्हणालो घरात म्हणालो बालमानू झाडू व्हाया. मी उठला आवशीक जमनत नाही भाणी घातू म्हणाली कामाक उठला बालमानू धाडता असतो तर कामाक नय. आता म्हणालो तिया मोठो झालाय तुझा लगीन करू वाया. बापाशी मी सांगलं, बापाशी रे आम्ही म्हटला गरीब माणसा, माझो उठला यो फाटको जीव उठला, माका उठला पोर कोण दितलो. पण शेवटी जन्म देणारो बापूसच तो आपल्या पोराचा बरा भला हित या बापूसच बघतो. बापाशी माझ्या जडे तडे जडे तडे सबत घातले आणि आमच्या तुकल्या एका साधल्याक सांगल्या, काय कर कसाय कर म्हणालो आमच्या म्हणालो झिलाक या पोर बघ. साधलो एक दीस आमच्या घराकडे इलो इलो आणि बापाशी सांगा लागलो, अरे बघताय काय म्हणालो झिला तुझ्या स्वर्ग झाले उद्या म्हणालो पोर बघू जावता. बापाशी माका नाही झिला वाट सकाळी बेगीन म्हणालो पोर बघू जावचा. पोर बघू जावचा म्हणतो नाही काय मी या खुणावले सारखोच चालत. तेव्हा तर कसो दांडगो होते ना, रकत माझा सहसाळा होता. त्याला दुसऱ्या दिवस भिनभिनाक उठलोय, न्हाणयेतली असलेली नसलेली सगळी रका तोंडात फासलय, फाटक्या धोतीर होता बापाची ताट गुटाळलंय आणि मिया साधलो आणि बापूस तिघही जण होकलेच्या घराकडे गेलो. खासा बरोबर जाण सोप्यार बसलोय. आसान नसान विचारतय साधल्या खंय रे पोर खंय वायराव येता म्हणालो तयारी करता. म्हणा म्हणा सर चायची पितळ हातीत घेतले आणि होकार दारातून बाहेर इली. काय पोर बक्षात, काय नक्षीदार बक्षात, ह्या मोठा ढ्याल.
शादल्या आणि बापाशी बोलून घेतले, दोघे उठला हडे हैत्या म्हशीवना उठला माझा लगीन झाला. आता लगीन झाला काय घो बायलेकडे गजालीक तरी उभं राहतो. आणि हैत्या म्हशीच्या बाजूक मी उभं जरी रवलोय आणि बघणाऱ्या बघला तर बघणाऱ्या आधी उठला कसा दिसताला रे. शादलो सांग लागलो लक्ष्मी नारायणाचा जोडा दिसताला म्हणालो. तुझो उठला नारायण धामीक गावलो वैकुंठात रवलो. हैत्या म्हशीच्या बाजूक मी उभो जरी रवलोय आणि बघणाऱ्या बघला तर बघणाऱ्या कसा दिसताला मिया सांगतोय. अरे बघणाऱ्या कसा दिसताला, भल्या मोठ्या खडपाकडे उठला कालू वळवळता तसा दिसता. ह्या खराब आणि मिया उठला कालू वर्ग मोडून घातलं. पण शेवटी बापाशीने आपले प्रयत्न काय पाठी घेऊन नाही. आणि म्हणतात तसा जोपर्यंत देवाच्या मनात दुर्ता येणार नाही तौसर कितक्या काय केल्या तरी गावाचा नाही. देवाच्या कृपेन माझा एकदा लगीन झाला. लगीन झाला तर पंचावना नाव त्याचा मायेचा सुमती. आऊत माझी जाग लागली झिला रे वासरासारख्या आवनालो बरा आवनालो. नाव त्याचा वासंती ठे हिना नाव त्याचा वासंती ठेवलं. आणि माझ्यासारख्या जुवान होता, माझ्यासारख्या थर पातळ होता. लग्न सगळा काय झाला, संसार बरो चाललो. पण काय सांगतलंय, लग्नाक 7-8 महिने झाले आणि आऊत बापूस दोघाय जणा ढकलली. तरी सुद्धा मी काय पाठी सरांग नाही. बायले म्हणा रामान शेतीत वावरान आमचं उंच तसो संसार उभो केलोय. पण आऊत बापूस ढकलली आणि या बालमाणसान अन्नार जो ताव मारल्यान आता इतक्या हातभर मांस अंगार सुटला. आता एका चलताना म्हणतात तसा जमणार नाही. आता पुढे येऊन काहीतरी मेरे खालचे थपकर घालून असताला बघूया तरी. गो घ्या
अगे बाय बाय बाय, इजा काय का आमचा रतन बघूया सगळे खडे हाता खडे रे गो,
गो वासंती,
खडे रे असा.
पाऊस नाही पाणी आणि गडबडला कसा बोले तू अरे मो
हो हकडे या, हकडे या, पुढे जाऊ नका, हकडे या, पडशात तडे.
हो काय म्हणजे माका तर आता आधाळलेचा बालमाणूस तू ह्या
मी तर काय शोधीत शोधीत जाव होते तुमका, तुमका असा आपटले आणि थकडं गेले पाटकडे.
अगो शापत कसा माणसातून उठलं.
कसं काय
अगो मेल्या तुझो जीव काय माझो जीव काय, आणि माका एक सांग, आवळ्याच्या फांदलेर, आवळ्याच्या फांदलेर सागवानाचो डेळो जर पडलो तर आवळ्याच्या फांदलेचा काय गो जाताला?
काय ता? हा. चिरड्यान फकी आता ती फकी.
ह्यो सागवान आणि मी आवळो.
आवळो ह्यो आवळो सुकल आणि बावान गेलो बघा कसो.
वा, माका एक सांग, हो आपलो हैराण जावन इलो हा, तेका पाणी पुढे करूचा, तेका घातेचो इल्लो घाम पुसाचो, ह्या तुका बापाशीन शिकवू नाही गो.
काय? काय तसा? हा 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 हा. ह्या बघा, परत परत बापाशीचं नाव काढीत राहू नका. ह्या शिकवक नाही, त्या शिकवक नाही, त्या करूक नाही, ह्या करूक नाही. कोणाक सांगता तुम्ही?
एकदा नय हजार पावटी काढतलो.
कोणाक सांगता तुम्ही?
तुका बापाशीन फक्त गिळूक शिकय,
होय होय, गिळूक शिकायल्या.
मुलान खावन खावन सुटलंय आणि माझ्या जीवाचो साकाटो केलं.
हो, मिया खान खान सुटलोय आणि यो खान खान असो झालो टाकी कसो.
गो तुझ्या बापाशीर एकदा नय हजार पावटी जातलोय, कारण खरो सत्यानाश तुझ्या बापाशीन माझो
तर कोणाक सांगता तुम्ही? माझ्या बापाशीन सत्यानाश केलो.
तेव्हा तर मोठा ह्या हातभर लांब करून सांगले, माझा पोर गुणाचा असा लक्ष्मीच्या पावलान तुझ्या घरात येताला,
हा, लक्ष्मीच्या पावलानच घरा दिलं.
तुझी भरभराट करताला.
हा.
ही लक्ष्मी खैरी, ही लक्ष्मीची नांगी भैरी जाऊ दिस.
अवदसा मिया, अवदसा मिया. हा? मिया सगळा जेवण करून घालता येता जेवता आणि माका अवदसा म्हणतात.
वाजग्या यार लक्षात ठेव, मिया तुझो घो असोय आणि घो म्हणा बायलेन कितपत बोला व्हया हेची मेगा मर्यादा जर पाळलाय नाय तर असल्या जीवा बायले बाय बोलाचे नाही.
काय ता माहीत असा माका. काय करताला, काय करताला, काय करताला तर सांगा. कोणाक सांगता तुम्ही?
वाजग्या उलटोय,
अजूनही तुमका सांगान ठेवते, वगी झगडा करीत राहा नका. असा त्याच्या समाधानात गपचूप राहा.
वाजग्या वाटला का?
कोणाक सांगता तुम्ही? कोणाक सांगता? माका माका सांगता शानपणा, माका शानपणा. अशा पुढे, अशा पुढे, अशा. बघा बघा बघा, हात लावचो बाजूकच रावलो, बोट सुद्धा लावू नाही. हा, आणि गुटली केल्यान बघा कशी त्याचं. ओ उठा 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 आधी पहिले. हय खेका गुटली केल्यात काय?
ओ तुका काय वाटला?
हय गुटली कित्या केल्यात काय?
तुका काय वाटला? तुझ्या भियांनी गुटली केलं?
मग हय खेका गुटली केल्या तो?
त्या विचार केलाय, जी स्वतःच्या घोवाची किंमत ठेवणार नाही.
हा मग त्याचा काय झाला?
जी बाई स्वतःच्या घोवाच्या शब्दा पुढे जाता असल्या बायलेच्या धरून याग लकला खाऊन दिलो.
ओगे बाये माझे
रकात माझा सळसळला असा तितक्या सळसळ हाडामध्ये कडकडली.
असा अंगात रकार हा हा
तुझ्या धरून याग लकलकावून दितलं.
माझ्या
चटकन विचार बदलला.
हा
ह्या सगळ्यांच्या गजालीत जाऊक परवडा, पण या नष्टाच्या गणीच्या गजालीत
हा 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 कोणाला सांगता कोणा? उठा ती पहिले, पहिले आधी उठा, उठा आधी पहिले, चला उठा. काय झाला? फिरला सगळा, फिरला गरगरला.
हो वासग्या माका या खरा सांगू, मिया तुझो घो काय तुझो झील गो?
हा वो काय ता लग्नाक आता इतकी वर्ष आली आणि आता काय संशय येऊ लागलो तर?
संशय नाही. तिया जशी एखादी आवाज आपल्या झिला भोवऱ्यासारखी खेळायता तर तो माका भोवऱ्यासारखो फिरयलोय म्हणून माका संशय वाटलो.
हा म्हणून तुमका संशय वाटलो. मी या लगीनच अशा घावाबरोबर केलंय, माका वाटात तेव्हा फिरव का होयो आणि वाटात तेव्हा बसव का होयो, म्हणून खेळना करून ठेवलंय तुमचा.
पण या लक्षात ठेव, भोवरो म्हणान खेळवतो जर माका तू प्रयत्न करशी तर ह्या भोवऱ्याची जात तुका अजून माहिती नाही.
काय ता? हा
ज्या वेळात भोवरो म्हणान माका तिया फिरयतलो त्या भोवऱ्याच्या भिरभिराटीतून ज्या वारा निर्माण जाताला त्या वाऱ्यातून अशी वावटळ निर्माण करतलोय, त्या वावटळी तुका जाऊन मारतलो.
हा ओ अशी वावटाळा कितकी माझ्या संसारात दिली, जीवनात दिली ऐकल्यात. हय त्या वावटाळांका भियाणारा मिया नाही समजला मा. सांगान ठेवते तुमका, हय त्या खंय चालला काहीतरी सांगत राहणार काय ता?
तुका या सांगा, तिया बापाशीच्या घराकडे बघले ते वावटळी नव्हे, ते मिरगाच्या पावसाचे ओले वारे ते.
तर हा हा हा
माझी वावटळी वेगळी मरतय
वेगळी हा ओरे काय जाता काय हंका? ओ ढकल ढकलतात माका, काय जाता काय तुमका? हा नको ता काहीतरी करीत होत.
नका भाणे नव्हताय
ओरे ओ ढकलतात सका, मारतात सका.
या तुझ्या ना भाडा नाही होत.
हा तर आता मग भानावात्यात बापाशीन ह्या शिकवक नाही, बापाशीन ता शिकवक नाही, असा केलंय तसा केलंय, हडे गेलंय, आरडा होत्यात मग.
आहा अगो माझी एकुलती एक गुणाची सबकी बाईल तिया.
ओगे बाय
तुझ्या मी भाना आणताय लाडात याची तर नाकार मुटको मारतलो. अरे मी भाना नाही होत, अगो ह्या नाटक करी होत.
आता भानावते ते कोणाबरोबर? फट भानावत्या किती किती?
नाटक किती करी होत तुका मी ह्या सांगतो.
हा हा
ह्या जगात 72 कोटी रोग होत, 72 कोटी.
ओगे बाये भागे.
प्रत्येक रोगार विधीच्या विधात्यान म्हणजे त्या देवान औषध निर्माण केलेला हा.
हा सगळ्या रोगाला औषध. हा हा
पण ह्याच्या व्यतिरिक्त असो जो घाणेरडो रोग हा त्या रोगार देवाक सुद्धा औषध करून निर्माण त्या जमाग नाही.
हा ओगे बाये काय सांगतात का?
तर आता माका सांग, ह्या 72 कोटी रोगा व्यतिरिक्त असो रोग हा तो रोग खैलो सांग बघूया.
हो हा आता माका कसं कळतलो?
तुका फक्त खावचा माहिती
होय होय, येऊन जाऊन खावचार निसता खयचो तो सांगा.
माहित. सगळ्या रोगांनी औषध हा, पण याच्या व्यतिरिक्त जो रोग हा तो रोग म्हणजे माणसाची दात कसार.
हा हा दात कसा त्याने काय झाला?
एखाद्या माणसाची जर संसारात दात कसार लागली तुझा तळपान झाल्याशिवाय राहत.
हा ओरे देवा,
आता आमचो ह्यो सुखाचो संसार सगळो गाव बघता हा, 100,000 माणूस होत, हजारातलो एखाद्याची दात कसार अशी वाईट असतली ती आमच्या संसाराक लागतली.
होय तर तुमचं आमचं सगळ्यांका ठाव का? हा हा ओरे देवा,
म्हणून असाच कधीतरी खोटा खोटा भांडत राहावा हया.
आम्ही रोज अशी भांडत राहूया, भांडत राहूया.
हो कायम असा भांडशीत तर माझी फकी करतले मग.
हा नाही नाही नाही, रोज नाही भांडायचे, रोज नाही भांडायचे.
हा तेव्हा म्हणून मी नाटक करू होतो.
हा कधी कधी असं हाडलाय तर चला चला, बसा बसा.
काय हल्लय भूक लागली तर तेव्हा.